तुमचे छंद कोणते हा प्रश्न कोणालाही विचारला की त्याचं हमखास आणि साचेबद्ध उत्तर आपल्याला मिळतं. त्यातलं एक उत्तर अगदी कोणाच्याही तोंडून ऐकायला मिळतं, ते म्हणजे गाणी ऐकणं. खरं तर गाणी ऐकायची आवड बहुतेक करून प्रत्येकालाच असते. प्रवास असो किंवा एकांतात मिळालेला वेळ किंवा मग कामावर लक्ष केंद्रित करण्यासाठी आपण गाणी ऐकत असतो. काहींसाठी गाणी ऐकणं हे एक प्रकारचं मेडिटेशन असतं. पण गाणं ऐकून कुणाचा तरी जीव गेलाय हे कधी तुम्ही ऐकलंय का? तर हो, असं खरंच घडलंय. एक गाणं ऐकून तब्बल शंभर लोकांनी आत्महत्या केली होती. हे गाणं नेमकं आहे तरी कोणतं? या गाण्यात नेमकं असं आहे तरी काय? या गाण्यावर बंदी का घातली गेली? याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. जगभरात वेगवेगळी गाणी बनवली गेली आहेत, वेगवेगळ्या भाषांमधील गाणी उपलब्ध आहेत, पण हे असं एकमेव गाणं आहे जे कित्येकांच्या मृत्यूचं कारण बनलंय. तुम्हाला हे ऐकून खरं तर आश्चर्यच वाटलं असेल ना, पण ही खरी गोष्ट आहे. बऱ्याच वर्षांपूर्वी प्रदर्शित झालेलं हे गाणं ऐकून बऱ्याच लोकांनी आत्महत्या केली होती. ही गोष्ट आहे एकोणीसशे तेहतीस सालची. हंगेरीचे एक गीतकार रेजिसो सेरेस याने ग्लूमी संडे नावाचं एक गाणं लिहिलं. या गाण्यातील शब्द इतके उदास आणि अस्वस्थ करणारे होते की हे गाणं ऐकून बरेच लोक डिप्रेशनमध्ये जायचे. असं म्हटलं जातं की सेरेसने त्याची प्रेयसी जेव्हा त्याला सोडून गेली तेव्हा हे गाणं लिहिलं होतं. हे गाणं ऐकून लोक चांगलेच अस्वस्थ होते. या गाण्याला हंगेरी suicide song असंही म्हटलं जायचं. गाणं लिहून झाल्यावर बऱ्याच निर्मात्यांनी हे गाणं रेकॉर्ड करण्यासाठी नकार दिला, पण नंतर दोन वर्षांनी म्हणजेच एकोणीसशे पस्तीस मध्ये हे गाणं रेकॉर्ड आणि प्रदर्शित केलं गेलं आणि काहीच दिवसात तिथे आत्महत्येचं प्रमाण वाढायला लागलं. सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे त्या काळी ज्या ज्या लोकांनी आत्महत्या केली त्या सगळ्यांच्या मृत्यूशी या गाण्याचा संदर्भ आढळला किंवा त्यांनी लिहिलेल्या suicide नोटमध्ये या गाण्याचे शब्द आढळले. काही रिपोर्ट्सनुसार हे गाणं ऐकून सतरा लोकांनी आत्महत्या केली होती आणि पुढील काहीच दिवसात हा आकडा शंभर वर जाऊन पोहोचला होता. अखेर एकोणीसशे एक्केचाळीस मध्ये या गाण्यावर बंदी घालण्यात आली. तब्बल बासष्ट वर्षांनी म्हणजेच दोन हजार तीन मध्ये या गाण्यावरील बंदी हटवण्यात आली. हे गाणं ऐकल्यावर सेरेसच्या प्रेयसीनेही आत्महत्या केली होती. इतकंच नव्हे तर गाणं प्रदर्शित झाल्यावर पस्तीस वर्षांनी खुद्द रेजिसो सेरेसनेही आत्महत्याच केली होती. गाण्याचे शब्द हे प्रचंड अस्वस्थ करणारे तसंच मृत्यूला ग्लोरीफाय करणारे होते. एवढं वादग्रस्त गाणं असून सुद्धा ते अठ्ठावीस वेगवेगळ्या भाषांमध्ये गायलं गेलं आणि शंभर वेगवेगळ्या गायकांनी ते गाणं आपल्या आवाजात गायलं. इंग्रजीमध्ये बिली हॉलिडे याने गायलेल्या या गाण्याला जास्त लोकप्रियता मिळाली. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये ग्लूमी संडे या नावाचा एक चित्रपटही हंगेरी भाषेत प्रदर्शित झाला होता. या गाण्याचा भयानक इतिहास, त्यामुळे होणाऱ्या आत्महत्या आणि मूळ गीतकार रेजेसो सेरेसच्या प्रेयसीबद्दल या चित्रपटातून भाष्य केलं गेलं होतं. अर्थात हा चित्रपट सेरेसचा अधिकृत बायोपिक नव्हता, हे गाणं आता यूट्यूबवर तुम्हाला ऐकायला मिळेल. अर्थात मूळ भाषेतील शब्द आपल्याला फारसे समजणार नाहीत, पण एकूणच याला दिलेलं संगीत आणि चाल हीच लोकांना आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त करणारी होती. शिवाय हे गाणं ज्या पद्धतीनं गायलं गेलं त्याचा सुद्धा नकारात्मक प्रभाव त्यावेळी लोकांवर पडलाच असणार. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.